तर कसं काय यवतमाळकर, माझं नाव सौरभ आणि मी आपलं स्वागत करतो यवतमाळ सिटीच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्र, तुम्हाला तर माहीत आहे आपलं यवतमाळ जसं नवरात्रासाठी फेमस आहे, तसंच आपल्या यवतमाळच्या बाजूला जो जिल्हा आहे अमरावती, तिथेसुद्धा गणपतीचा उत्सव जो असते, गणेश उत्सव असते, तेव्हा खूप सुंदर सुंदर असे डेकोरेशन बनलेले असते आणि खूप सुंदर सुंदर अशा गणपती बाप्पांच्या मूर्त्यासुद्धा असते. म्हणून मी विदर्भाच्या राजाचा व्हिडिओ दरवर्षी आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकत असतो. तर यावर्षीसुद्धा आलो तुम्ही अमरावतीला, पण इथे आल्यानंतर मला माहीत पडलं इथले जे मंडळ वगैरे आहे त्यांनी खूप सुंदरसे डेकोरेशन बनवलेलं आहे. म्हणून मी तुमच्यासाठी संपूर्ण अमरावती दर्शनचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे, ज्यामध्ये मी फक्त अमरावतीमधील सुंदर गणपती बाप्पांच्या मूर्त्या, वेगळ्या गणपती बाप्पांच्या मूर्त्या सोबतच जे बेस्ट डेकोरेशन आहे त्यांची व्हिडिओ आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून या व्हिडिओला पूर्ण पासोबतच व्हिडिओला लाईक नसेल केले तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आता नवरात्र येणार आहे आणि नवरात्रीचे तुम्हाला तर माहीतच आहे सगळे न्यूज अपडेट्स, डेकोरेशन्सचे व्हिडिओ, म-, मूर्तिकारांचे व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळून जाते. तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करणे मात्र विसरू नका. तर सगळ्यात आधी मित्र आपण आलो आहे अंबागेटमध्ये आझाद हिंद गणेश उत्सव मंडळामध्ये. त्यांनी बाहेरच भगवान अ, दत्त यांची खूप मोठी अशी मूर्ती बनवलेली आहे आणि प्रवेशद्वाराच्या आतमध्ये शिरल्यानंतर इथे गुफेसारखं काहीतरी एंट्रन्स बनवलेलं आहे. खूप सुंदर आणि वेगळं हे डेकोरेशन होतं, पण याच्या आतमध्ये शिरल्यानंतर तुम्हाला असं वाटेल की कोणत्या महालाच्या राजवाडा जो असते ना, अ, त्याच्यामध्ये आले की काय, राजाचा दरबार, जसं शिवाजी, अ, महाराजांचा दरबार होता तशा टाईपमध्ये इथे बघू शकता गणपतींचा हा दरबार आहे, ज्यामध्ये सगळे साधू संत विराजमान आहे. स-, ते शिर्डीचे साईबाबा असो की शेगावचे गजानन महाराज, हे सगळे इथे उपस्थित आहे आणि एक प्रकारची यांची मीटिंग चालू आहे की काय असं म्हटलं तरी इथे चालते. खूप सुंदर डेकोरेशन आणि खूप वेगळं हे डेकोरेशन होतं, त्यामुळे मी याला पहिल्या नंबरवर ठेवलं, कारण खूप सारे लोकं स्किप करतात व्हिडिओला, म्हणून जे आहे चांगले डेकोरेशन मी प-, पहिले तुम्हाला पहिले दाखवण्याचा प्रयत्न केला. आझाद हिंद मंडळ आणि तिचे त्या, त्याच्या आतमध्ये जे आहे ना वेगळे वेगळे जे संत आणि साधू यांच्या मूर्त्या तर होत्याच. त्यानंतर अमरावतीवरून जर हा व्हिडिओ कोणी बघत असेल तर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि सोबतच हा व्हिडिओ जर लाईक नसेल केला तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका, कारण सबस्क्राईब खूप सारे लोक हा व्हिडिओ बघतात पण माहिती आहे का चॅनलला सबस्क्राईब करत नाही. अजूनही नव्वद पर्सेंट लोकांनी चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे, म्हणून खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करून बेल आयकॉन ऑलवर सेट करा. इथे तुम्ही बघू शकता अक्कलकोटचे जे श्री श्री स्वामी समर्थसुद्धा इथे उपस्थित होते. त्यानंतर मित्रो आता आपण आलेलो आहोत अयोध्येचं राम मंदिर बघायला. अयोध्येचं राम मंदिर जे आहे याच्या आतमध्ये खूपच सुंदर असं दृश्य बनवण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये स्वतः भगवान श्रीराम विराजमान आहे. आता मला असं वाटत आहे की भले माझं अयोध्येला यावर्षी जाणं झालं नाही, पण नक्कीच या मंदिरातून म्हणजे या डेकोरेशनच्या थ्रू मी राम भगवान यांचं दर्शन घेतलं. ते कसं तर तुम्ही बघू शकता मंदिराच्या आतमध्ये शिरल्यानंतर चक्क असं वाटेल की खरंच आपण अयोध्येच्या राम मंदिरात आलो आहे की काय. एकूण एक बारीक बारीक काम वर गोष्टीचा म्हणजे बारीक बारीक गोष्टीवर लक्ष देऊन हे डेकोरेशन डिझाईन करण्यात आलेलं आहे. ते मंदिरातले खांब असो की सगळं. आता अयोध्येचं जसं से मंदिर आहे same to same hundred percent असं तर नाही, पण त्याच्यापेक्षा कमीही नाही असं म्हटलं चालतं. तर यानंतर तुम्ही खाली बघू शकता भगवान श्रीराम माता सीता आणि लक्ष्मणजींची मूर्ती आहे आणि बालपणीचं जे रूप जे अयोध्येला विराजमान आहे सेम अशीच मूर्ती इथे सुद्धा जी आहे विराजमान झालेली आहे. तर इथे आपण गण जे आहे गणपती बाप्पाचं दर्शन तर आपल्याला नाही मिळालं, पण इथे जे आपल्याला भगवान श्रीरामजी यांचं दर्शन मिळालं. त्यानंतर मित्र आपण आलो आहे लक्ष्मीकांत गणेश उत्सव मंडळ. या मंडळाची स्थापना एकोणीसशे सोळामध्ये झाली होती, म्हणजे आजपासून एकशे नऊ वर्षाआधी. इथे इथलं डेकोरेशनसुद्धा खूप सुंदर आहे आणि खूप वेगळं डेकोरेशन आहे. आतमध्ये जाताना सेम इथे पण गुफेचाच जो आहे एंट्रन्स जे आहे गुफेसारखी बनवली आहे आणि आतमध्ये गेल्यानंतर इथे तुम्हाला थोडंसं जे आहे वेगळं डेकोरेशन मिळेल. ते म्हणजे कसं तर तुम्ही बघू शकता इथे पूर्ण निळ्या कलरच्या लाईट्स आहे. तर इथे तुम्हाला ते डेकोरेशन आता कॅमेरामध्ये दिसणार नाही, पण हे जे तुम्हाला बाहेरच्या साईडनं जे दिसत आहे हा पूर्ण वॉटरफॉलसारखं बनवलेलं आहे. वरून कंटिन्यू असं पाणी धबधब्यासारखं खाली पडत असतं आणि एंट्रन्सवरच जे आहे शंकरजीचं एक शिवलिंग ठेवलेलं आहे. शिवलिंगच्या मागं एक मोठा वॉटरफॉल आहे, धबधबा आहे. तर तो धबधबा आता तुम्हाला दिसत असेल की नाही ते तर सांगता येत नाही, कारण निळ्या कलरची पूर्ण हा जो लाईट आहे तिथे पूर्ण निळ्या कलरचा लाईट होता. आणि त्यानंतर इकडे जे आहे गणपती महाराज एका गुफेमध्ये विराजमान आहे. अशी तुम्हाला ही गुफा दिसत असेल, खूप सुंदर अशी गुफा बनवली होती आणि ॲक्च्युअलमध्ये असं वाटत होतं का ही रिअल गुफा आहे. तर पुढच्या वर्षी जर होत असेल तर गण यवतमाळचे गणपती पाहिल्यानंतर अमरावतीलासुद्धा अंबा गेटमधले गणपती गणपती पाहायला नक्कीच या. खूप वेगळे वेगळे डेकोरेशन्स आयडियाज असते आणि खूप वेगळ्या वेगळ्या सुंदर मूर्त्या असते. सोबतच अमरावतीच्या मूर्तिकारांना माझी एक विनंती आहे की होत असेल तर मातीच्या मूर्त्या बसवा. मातीची मूर्ती जे आहे मातीच्या मूर्तीचाच मान असतो खरं म्हटलं तर. आणि अमरावतीमधील नाईंटी पर्सेंटपेक्षाही मूर्त्या ज्या मी बघितल्या त्या प्लास्टरच्या होत्या. जर तुम्हाला मातीची मूर्ती बनवायची असेल आणि माती तुमच्याजवळ नाही आहे तर बघा यवतमाळमधील लाल माती मिळते आणि जितकेही यवतमाळच्या आजूबाजूचे जिल्ह्यामधले जे लोक मूर्तिकार आहे ती लाल मातीच यूज करतात. तर तुम्हाला जर मा लाल मातीवाल्यांचा नंबर पाहिजे असेल तर त्यांचं नाव बेहरे म्हणून आहे, त्यांचा नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शनवर दिसत असेल आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये दोन्ही जागी त्यांचा नंबर मिळून जाईल जिथे तुम्हाला लाल माती मिळेल. तर मित्र त्यानंतर आपण आलेलो आहे Vidarbhacha raja. हा जो हे जे गणेश उत्सव मंडळ आहे आपल्या विदर्भातला सगळ्यात मोठं गणेश उत्सव मंडळापैकी एक आहे. नागपूरलासुद्धा दोन तीन मंडळ आहेत. पुढच्या वर्षी मी तिथलासुद्धा व्हिडिओ तुमच्यासाठी आणण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तर विदर्भाच्या राजाचं दर्शन घेतल्यानंतर मित्र आपण आलेलो आहो या मंडळामध्ये. इथलं खूप सुंदर असं जे आहे हमालपुराचा राजा याला म्हटलं जातं आणि खूप सुंदर डेकोरेशन आहे. मागच्या वर्षीसुद्धा मी इथला व्हिडिओ टाकला होता, जर तुम्ही बघितला असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर हमालपुराचा राजा या वर्षीचे जे थीम आहे ते ती खूप सुंदर आहे, तुम्ही बघू शकता. एंट्रन्सवरच तुम्हाला भगवान श्रीराम, माता सीता आणि लक्ष्मणजी यांची प्रतिमा मिळून जाते. बाजूलाच बा जे आहे बाळ हनुमान यांची मूर्ती आहे आणि नंतर हनुमानजीचं विकराल रूप असलेलं एक मोठी गदा आहे आणि त्यांच्या हातावर भगवान गणेश यांनी भगवान रामसारखा जे आहे धनुष्यबाण चालवताना एका राक्षसाला मारला आहे, तुम्हाला इथे दिसून येत असेल. हे खूप सुंदर डेकोरेशन आणि खूप वेगळ्या प्रकारचं डेकोरेशन यावर्षी मला पाहायला मिळालं. आणि हमालपुराचा राजा हे दरवर्षी जे आहे ना वेगळ्या वेगळ्या प्रकारचे डेकोरेशन वगैरे बनवत असतात. मागच्या वर्षीसुद्धा त्यांनी बनवलं. तर मित्र जर तुम्हाला बॅकग्राऊंडमधून व्हॉइस येत असेल तर मला माफ करा, कारण मी अमरावतीला आलो आहे.
तर इथे थोडंसं एडिटिंगमध्ये थोडासा प्रॉब्लेम येतोच. त्यानंतर मित्र आपण आलेलो आहोत बडनेराचा राजा पाहायला. बडनेराचा राजा खूप सुंदर अशी मूर्ती आहे. जसं आपल्या यवतमाळचा राजाचा अलग थाट आहे, तसंच विदर्भाच्या राजाचा तसाच बडनेराच्या राजाचा सुद्धा अलग थाट आहे. तुम्ही बघू शकता हा पायांमध्ये चक्क चांदीचे जे त्यांचे जे गणपतीचे जे पाय आहेत त्यांच्यावर चक्क पूर्ण चांदीचे असे कवर लावण्यात आलेले आहे. खूप सुंदर असं बडनेराच्या राजाची ही मूर्ती आहे. तुम्हाला बडनेराच्या राजाची मूर्ती कशी वाटली तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. सोबतच प्लीज जर तुम्ही आणखी सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा राव. या नवरात्रीच्या शेवटपर्यंत मला चाळीस हजार सबस्क्रायबर करायचे आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. त्यानंतर मित्र आपण आलो सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ बडनेरामध्ये. तर मित्र बडनेरामध्ये जे दोन ते चार खूप सारे असे मंडळ आहे, त्यामध्ये एक मागच्या वर्षी मी कवर केलं होतं भ भगतसिंग शहीद भगतसिंग बाल गणेश उत्सव मंडळ. यावर्षी ते मंडळ मला मिळालं नाही. तर कोणी जर बघत असेल तर प्लीज मला इंस्टाग्रामवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही तिथल्या तुमच्या मंडळाच्या क्लिप्स प्रोव्हाइड करा. मी रील्स आणि शॉर्ट्स बनवून माझ्या यूट्यूब चॅनलवर नक्कीच टाकेल. तर मित्र इथे सुद्धा खूप सुंदर असं डेकोरेशन बनवलेलं आहे. भारताचा नकाशा इथे दाखवलेला आहे. त्यानंतर इथं श्री म्हणजे जे आपले शेगावचे गजानन महाराज आहे त्यांची मूर्ती, त्यांची एक सजल विहीर आणि त्यांची झोपडीसुद्धा दाखवली आहे. आणि यानंतर इथे विराजमान आहे भगवान अष्टविनायक, अष्टसिद्धिविनायक, सिद्धिविनायक की अष्टविनायक, मी यामध्ये कन्फ्यूज आहे. तुम्हाला जर माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यानंतर मित्र ही गणपती बाप्पांची छोटीशी मूर्ती आहे जे राम नाम यांचा जप करत आहे. म्हणजे हनुमानजीची अशी मूर्ती असते, पण याला जे आहे हनुमानजीच्या रूपातली गणपती बाप्पांची मूर्ती असं म्हटलं तरी चालते, जे राम नाम यांचा जप करत आहे. तर कमेंटमध्ये जय श्रीराम किंवा गणपती बाप्पा मोरया कमेंट करणे मात्र विसरू नका. व्हिडिओला लाईक नसेल केलं तर प्लीज व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. त्यानंतर मित्र आपण आलेलो आहे एका नवीन मंडळामध्ये आणि हे खूप सुंदर असा यांनी उपदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रत्येक हिंदू मुलींना, हिंदू मुलींनाच नाही तर संपूर्ण जितक्याही मुली आहे त्यांच्यासाठी ही खूप महत्त्वाचे जे आहे सीख इथे देण्याचा प्रयत्न केलेला आहे शिवाजी गणेश उत्सव मंडळ बडनेराद्वारे. त्यानंतर आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला बघू शकता गणपती बाप्पा खूप मस्त विराजमान आहे आणि हे पूर्ण गॅलक्सीमध्ये विराजमान आहे, ज्यांच्या आजूबाजूला सगळे ग्रह फिरत आहे, जसं सूर्य, चंद्र, पृथ्वी आणि बाकीचे जे ग्रह आहे ते सुद्धा गणपती बाप्पांच्या आजूबाजूला जे फिरत आहे. तर काही या प्रकारचं डेकोरेशन या सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाद्वारे अमरावतीमध्ये वेगळ्या वेगळ्या ठिकाणी करण्यात आले होते. अमरावतीचे तुम्ही किती गणपती बाप्पांचे दर्शन घेतले अमरावतीकर मला कमेंटमध्ये सांगू शकता. सोबतच आमच्या यवतमाळमध्ये सुद्धा या, आमच्या यवतमाळमध्ये या ना खूप सुंदर सुंदर गणपती महाराजांच्या मूर्त्या तर असतेच आणि डेकोरेशन पण असते. आणि जर तुम्हाला डेकोरेशन जर खरंच पाहायचं असेल तर आमच्या यवतमाळमध्ये नवरात्रात या डेकोरेशन काय असते तुम्हाला माहीत पडून जाईल. त्यानंतर मित्र हे आहे न्यू प्रशांत गणेश उत्सव मंडळ. इथली सुद्धा मूर्ती खूप सुंदर होती. बाजूला सगळे त्रिशूल लावून होते आणि नंदी महाराजांच्या मुखावर बसलेली गणपती महाराजांची मूर्ती थोडीशी वेगळी वाटली, म्हणून मला वाटलं की याला आपण व्हिडिओमध्ये ॲड करायलाच पाहिजे. त्यानंतर पुन्हा जर तुम्हाला आठवण देऊन देतो, कारण खूप सारे लोक विसरतात व्हिडिओ पाहताना, गणपती महाराजांच्या मूर्त्या बघताना जर तुम्ही आणखी या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. त्यानंतर मित्र आपण थोडंसं समोर आलो होतो. या मंडळाचं नाव मला खरं म्हटलं तर लक्षात नाही आहे. जर कोणी या मंडळाचं पाहत असेल तर कमेंटमध्ये सांगू शकता. इथे खूप सुंदर आणि वेगळी मूर्ती मला पाहायला मिळाली. गणपती महाराज वीणा वाजवताना, म्हणजे माता सरस्वतीचं जे काम आहे, विद्येची देवता, तर ते काही या प्रकारे इथे ती थीम असावी असं मला वाटतं. आणि हो, जर तुम्हाला लाल माती पाहिजे असेल तर लाल मातीचा जे मोबाईल नंबर आहे मी इथे दिलेला आहे. प्लास्टरच्या मूर्त्यांचा मान नसतो, ठीक आहे. तर होत असेल तर लाल मातीच्याच मूर्त्या बसवा. सगळ्या मूर्तिकारांनासुद्धा माझ्याकडून, अमरावतीच्या मूर्तिकारांना, मंडळांना हीच विनंती आहे. त्यानंतर मित्र आपण आलेलो आहे साईनगरचा राजाचं दर्शन करायला. खूप मोठी आणि सुंदर इथली मूर्ती होती. साईनगरच्या राजाची ही जी डेकोरेशन आहे साधं सिंपल होतं, पण गणपती महाराजांची मूर्ती मात्र खूप मोठी होती. त्याच्यानंतर मित्र आपण ज्या अंबा गेटमध्ये, अंबा गेटमधले आपण काही गणपती सु सुरुवातीलाच पाहिले. तर मित्र हे आहे अंबा गेटचा राजा. अंबा गेटचा राजा हे या प्रकारे जे आहे मित्र इथे बनवण्यात आलेला आहे. आणि अंबा गेट कशा पद्धतीनं सजलं होतं ते तुम्हाला मी दाखवायचं सुरुवातीला विसरलो, म्हणून मी व्हिडिओच्या शेवटी लावलेला आहे. तर काही या प्रकारे जे अंबा गेट सजवण्यात आलं होतं. त्यानंतर मित्र आपण आलेलो आहे प्रशांत नगर. प्रशांत नगरमध्ये मित्र खूप सुंदर असा गणपती महाराज विराजमान आहे. बघा गुफेसारखा सीन बनवलेला आहे, ज्यामध्ये बाल गणेश म्हटलं तरी चालते, ते विराजमान आहे. तुम्ही बघू शकता खूप काही असे या पद्धतीने ते विराजमान आहे. आणि त्यांच्या हातामध्ये जे आहे त्यांचाच एक तुटलेला दात आहे. तुम्हाला माहिती आहे गणपतीच्या दोन दातांपैकी एक दात तुटलेला आहे, तर तोच एक दात गणपती महाराज आपल्या हातात घेऊन इथे विराजमान झालेला आहे. त्यानंतर कार्यसिद्धी गणेश उत्सव मंडळ, इथलं सगळ्यात सुंदर आणि वेगळं डेकोरेशन होतं. कारण तुम्हाला इथे दिसत असेल मा मागे जे आहे आदियोगी, म्हणजे महादेवांचंच एक स्वरूप आहे. जेव्हा ते ध्यानमध्ये बसतात त्याला आदियोगी असे म्हणतात. आणि त्याच्याच समोर जे आहे बालगणेश असे विराजमान आहे. हे डेकोरेशन खूप सुंदर आहे आणि रात्रीच्या लाईटिंगमध्ये जे आहे थोडासा वेगळा इफेक्ट पडते. त्यानंतर या मूर्तीच्या समोरच नंदी महाराज विराजमान आहे आणि बाजूलाच एक छोटासा असा रस्ता देण्यात आलेला आहे जिथे आपले गणपती बाप्पा विराजमान आहे. आता हो, इथे जे आहे ना गणपती बाप्पा निळ्या कलरच्या साठी दिसत आहे, कारण वरत्या ज्या टीना होत्या त्या निळ्या कलरच्या होत्या, ज्याने जे ऊन येत होती ती निळ्या कलरची इथे पोचत होती, म्हणून याच्यामध्ये मी काही चेंजेस नाही करू शकत, त्यासाठी मला माफ करा. पण हां, मी थोडा ॲडजस्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर मित्र आपण आलेलो आहे बसस्टॉपच्या समोर आणि हे यावर्षीचा सगळ्यात बेस्ट डेकोरेशनपैकी एक म्हटलं तरी चालते, जिथे महाकालेश्वर ज्योतिर्लिंग उज्जैनचं मंदिर बनवण्यात आलेलं आहे. खूप सुंदर हे मंदिर होतं आणि खूप सुंदर हे डेकोरेशन होतं. सोबतच मित्र इथे रात्रीचं माहीत आहे का, ज्या मेलासुद्धा भरल्या जाते, ज्यामध्ये वेगळे वेगळे जे आहे ना हे सुद्धा आहे, काय म्हणतात त्याला, फेऱ्याज वगैरे जे असतं ना, जसं ड्रॅगन वगैरे असते, झुले झुला असतात वेगळ्या वेगळ्या प्रकारे. तर आतमध्ये गेल्यानंतर मित्र तुम्हाला जे आहे इथे महाकालेश्वरचं एक ज्योतिर्लिंग ठेवण्यात आलेलं आहे आणि आजूबाजूला जे तुम्हाला असे एक पिलरसारखे बनवणे आहे, हे बघा, हे सगळ्यात आधी तर तुम्हाला महाकालेश्वरचं ज्योतिर्लिंग आहे. त्यानंतर आजूबाजूला जे पिलरसारखं बनवून दिसत आहे यामध्ये बारा ज्योतिर्लिंगच्या बारा अलग अलग जे आहे फोटोज लावण्यात आलेले आहे आणि समोरच जे आहे गणपती महाराज इथे विराजमान आहे. डेकोरेशन आतमधलं साधं सिंपल असलं तरी बाहेरून मात्र डेकोरेशन खूप सुंदर दिसते आणि गणपती महाराज इथे विराजमान आहे. तिच्या आजूबाजूला जे फुलं लावलेली आहे त्यांना ही मूर्ती खूप जास्त उठून दिसते. तर मित्र हे जे हे डेकोरेशन तुम्हाला कसं वाटलं तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. आणि नवरात्राचे व्हिडिओज लवकरच तुमच्यासाठी येणार आहे. खूप सारे लोक कमेंट करतात की नवरात्राचे व्हिडिओज दादा आले नाही आणखी, का बरं नाही आले, तर नवरात्रीचे थोडंसं डेकोरेशन तर होऊ द्या लागेल ना, मा जे देवीच्या मूर्तीला थोडासा आकार येऊ द्यावा लागेल, तेव्हाच मी तुमच्यासाठी व्हिडिओ आणू शकेल. त्यानंतर आपण आलेलो आहे मित्र हमालपूरचा महाराजा. आपण हमालपूरच्या राजाचं पाहिलं, हमालपुऱ्याचा राजाचं दर्शन बघितलं, आता आपण हमालपुऱ्याचा महाराजा पाहू. तर काही या प्रकारे हमालपुऱ्याचा महाराजा बसलेला. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. सोबतच व्हिडिओ लाईक करून चॅनलला